बळीराजा कधी आसमानी तर कधी सुलतानी संकटांमुळे अडचणीत येत असतो. असाच एक प्रकार अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यात उघडकीस आलाय. कीटकनाशक औषधाच्या फवारणीमुळे 4 एकर क्षेत्रावरील हरभरा पीक जळाला असल्याचा आरोप शेतकऱ्याने केला असून यामुळे शेतकऱ्याचे हजारो रुपयांचे नुकसान झाले आहे. आपल्या व्यथा मांडताना शेतकऱ्याचा कंठ दाटून आला. याबाबत अधिक माहिती अशी की कोपरगाव तालुक्यातील धारणगाव शिवारातील शेतकरी सीताराम गंगाधर गुरसळ यांनी गेल्या 2 महिन्यांपूर्वी आपल्या 4 एकर क्षेत्रात हरभरा पीक केलं होतं. 2 महिन्यात सदर पीक चांगल्या स्थितीत उगवलं, परंतु त्यामध्ये अळी होत असल्याने गुरसळ यांनी कोपरगाव तालुक्यातील एका कृषी सेवा केंद्रातून कीटकनाशक औषध फवारणीसाठी घेतले आणि 6 जानेवारी रोजी त्यांनी आपल्या 4 एकर क्षेत्रात त्याची फवारणी केली आणि त्यावेळचा व्हिडिओ देखील त्यांनी काढून ठेवला. औषध फवारणीनंतर 5च दिवसात मोठ्या प्रमाणात हरभरा पीक जळाले, ज्यामुळे शेतकऱ्याच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेला असून हजारो रुपयांचे नुकसान झाले आहे. याबाबत शेतकरी सीताराम गुरसळ यांनी कोपरगाव तालुका कृषी अधिकाऱ्यांकडे संबंधित कृषी सेवा केंद्राची तक्रार केली आहे. याविषयी आमच्या प्रतिनिधींनी तालुका कृषी अधिकारी मनोज सोनवणे यांच्याशी चर्चा केली असता त्यांनी म्हटले आहे की सदर ठिकाणी कृषी सेवा केंद्र चालकाने भेट दिली आहे. क्षारयुक्त पाणी असल्याने सदर पीक जळाले असल्याचा अंदाज त्यांनी व्यक्त केला असून लवकरच कृषी विज्ञान केंद्राचे शास्त्रज्ञ त्याची पाहणी करणार असून त्यानंतरच पीक जळाल्याचे खरे कारण समोर येणार असल्याचे त्यांनी म्हटले आहे. कृषी विभागाने या प्रकरणाची सखोल चौकशी करून शेतकऱ्याला न्याय मिळवून द्यावा अशीच अपेक्षा शेतकरी बांधवांमधून व्यक्त केली जात आहे.
नमस्कार, मी सीताराम गंगाधर गुरसळ, राहणार डाऊच खुर्द. सध्या मी धारणगाव शिवारामध्ये क्षेत्र आमचं इथे क्षेत्र घेतलेलं आहे आम्ही. या क्षेत्रामध्ये 3 नोव्हेंबर रोजी मी हरभरा पीक हे जवळजवळ 4 एकरामध्ये केलेलं होतं आणि त्या 4 एकरामध्ये त्याला व्यवस्थित प्रकारे दोनदा स्प्रिंकलरचा स्पेल वगैरे देऊन, एकदा पोषकचा हात देऊन असं 2 महिन्याचं हे पीक झालेलं आहे. आणि 2 महिन्याचं पीक झाल्यानंतर या हरभऱ्यामध्ये आळी पडली म्हणून मी कृषी दीपक कोपरगाव यांच्याकडून आळीसाठी औषध घेतलं. आळीसाठी औषध घेतलं मी ते 6 जानेवारी रोजी ते औषध घेतलं आणि लगेच ह्या प्लॉटमध्ये ते औषध मारलं. परंतु त्या औषधाचे रिझल्ट असा आला की ते आळी मेली किंवा नाही मेली हा भाग वेगळा आहे, परंतु त्याचा परिणाम असा साईड इफेक्ट असा झाला की पूर्णपणे जवळजवळ 4 एकर क्षेत्रामध्ये 2-2.5 एकर जवळजवळ सरासरी बरंच क्षेत्र 75% क्षेत्र हे पूर्णपणे ह्या अशा पद्धतीनं असं हरभऱ्याचं जळाल्या टाईप, करपा आल्या टाईपच झालेलं आहे त्या औषधामुळं. आणि हे कृषी दीपक कोपरगाव यांच्याकडून मेस्ट्री आणि दुसरे एक औषध असं घेतलेलं होतं, त्यांनी ते त्या पद्धतीने दिलं, परंतु त्याचे साईड इफेक्ट असे झाले की 4 दिवसात त्याचा रिझल्ट अशा पद्धतीने मिळाला.
या संबंधीची तक्रार तुम्ही कुठं केली?
संबंधिताची तक्रार मी तालुका कृषी अधिकारी यांना पण केली. त्याच्यानंतर ज्या दुकानातून घेतलं त्यांना पण त्याची त्यांना सांगितलं. त्याच्यानंतर ज्या कंपनीचं त्यांनी सांगितलं की त्या कंपनीला तुम्ही फोन करा, त्या कंपनीच्या अधिकाऱ्यांना पण मी फोन केला आणि कंपनीच्या काल साधारण सकाळी 10-11 वाजता मी फोन केलेला आहे कंपनीच्या अधिकाऱ्याला. अद्यापर्यंत त्यांचा कोणाचा हे नाही, कुणी आलेलंच नाही. परंतु आता हा राहिलेला आहे महिना दीड महिन्याचा हरभरा राहिलेला आहे. ह्या पोझिशनमध्ये त्याच्या असं झाल्यानंतर माझं जवळजवळ 70, 75, 80% नुकसान झालेलं आहे याच्यामध्ये. तर माझी एक विनंती आहे, तालुका कृषी अधिकारी म्हणा, पंचायत समिती कृषी अधिकारी म्हणा, की आम्ही जे बियाणं वगैरे आता समजा घेतो याच्यात आमचा दोष नाही आहे ना, कीटकनाशक घेणं वगैरे आम्ही त्यांच्या सल्ल्यानं सगळं वापरतो. परंतु त्यांच्या सल्ल्यानं वापरून सुद्धा जर आमचं जर असा जर तोटा दुष्काळाचे दिवस आहे, कोपरगाव तालुका दुष्काळात आहे आणि अशा प्रकारे आमचं जर अशा दुष्काळात जर असं पीक जगवलेलं आम्ही 2 महिने पाणी करून या क्षेत्रात असं केलेलं आहे, तर शासनाकडून म्हणा की बाबा कृषी ते जे जे दुकानदार आहे यांनी आमची भरपाई करून द्यावी अशी आमची विनंती आहे.